सगळ्या पद्धतीच्या स्मूदीज तुम्ही ह्याच्यामध्ये एन्जॉय करू शकता. जर का तुमच्या शुगर लेवल चांगल्या कंट्रोलमध्ये राहत आहेत, सगळे प्रोटोकॉल चांगले फॉलो करताय, बॅलन्स डाएट तुमचा आहे, रोजचा एक्झरसाईज आहे, तर रोज जरी तुम्ही ॲपल बीट कॅरेटची स्मूदी गाळून जर का तो ज्यूस घेतला तर तो पण एक सुदिंग इफेक्ट तुम्हाला मिळू शकतो. जनरली आम्ही समर ड्रिंक्समध्ये डायबेटिक पेशंटला काय सांगतो की तुम्ही एकदाच एक छान स्मूदी बनवा, ग्रीन ज्यूस स्मूदी बनवायचे आणि त्या स्मूदीचे आईस क्यूब्स बनवायचे आहेत. आणि हे आईस क्यूब्स रेग्युलरली तुम्ही दिवसभरात कधी तुम्हाला नॉर्मल पाण्यामध्ये जरी तुम्ही दोन तीन आईस क्यूब्स टाकले तर त्याची टेस्ट खूप चांगली लागू शकते. व्हाईट स्मूदी हा पण एक तुमच्यासाठी चांगला ऑप्शन राहू शकतो की ज्याच्यामध्ये कोकोनट मिल्कचा वापर करून तुम्ही ड्रायफ्रुट्सचा वापर करून छान तुम्ही कोकोनट मिल्कची स्मूदी बनवू शकता. सोलकडी हा एक तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. मग सोलकडी तुम्ही कोकोनट मिल्कपासून बनवलेली असेल किंवा प्लेन आमसुलापासून जी आपण बनवतो ती पण तुम्ही या ह्याच्यामध्ये घेऊ शकता. पातळ ताक, भरपूर पाणी टाकून असलेला पा पातळ ताक तुम्ही या समर सीझनमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये थोडंफार वापरायला हरकत नाही.